सणावाराला विकतची मिठाई आणण्यापेक्षा तीच मिठाई जर आपल्याला घरच्या घरी अगदी पटकन बनवता आली तर. आज आपण फक्त दूध वापरून सर्वांची आवडती आणि दुकानात खूप महाग मिळणारी अशी तोंडात टाकताच विरघळणारा Malai Ladoo आणि दाणेदार कलाकंद बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी दोन लिटर दूध तापवून घेतलं आहे. दूध तापवलं की त्यामध्ये इथं मी लिंबाचा रस घालत आहे. आता गरम दुधामध्ये जेव्हा आपण लिंबाचा रस घालतो तर त्याचं बनतं पनीर. तर हो, इथं मी पनीर बनवलं आहे. घरामध्ये जर लिंबू नसेल तर त्याऐवजी तुम्ही व्हिनेगर किंवा अगदी दही देखील घालू शकता. तर आपण आता गॅस बंद करूयात आणि हे बनलेलं पनीर आपण गाळून घेऊयात. तर इथं सर्व पनीर आपण या फडक्यामध्ये काढून घेऊयात. बनवलेलं पनीर पातेल्यामध्ये तसंच राहू द्यायचं नाही, त्याने ते कडक बनतं. आता या पनीरला लिंबाची ती आंबटसर टेस्ट तशीच राहू नये त्यासाठी दोन वेळा पाण्याने हे पनीर धुवून घ्यायचं. ही स्टेप आपण इथं बिलकुल मिस करायची नाही, नाहीतर मग मिठाई खाताना ती आंबटसर टेस्ट लागते. त्यानंतर आपण आता हे फडकं अशा पद्धतीने बांधून घेऊयात, जेणेकरून राहिलेलं पाणी पनीरमधून निथळेल. एक वीस ते तीस मिनिटासाठी आपण हे या गाळणीवर असंच ठेवून देऊयात. यावर आपल्याला कोणतंही जड भांडं ठेवायचं नाहीये. पनीरमध्ये थोडा ओलसरपणा राहिला तरी चालेल. त्यानंतर अर्धा तासांनी इथं आता हे बनवलेलं पनीर या प्लेटमध्ये मी ठेवलं आहे. आपण एकदा ह्याचं वजन पाहूयात तर तीनशे एकाहत्तर ग्राम ह्याचं वजन भरलंय. तर इथं सर्व पनीर आपण एका प्लेटमध्ये घेऊयात आणि अशा पद्धतीने आपण हाताने याला स्मॅश करून घेऊयात. मिक्सरवर हे पनीर बिलकुल फिरवायचं नाही, त्याची अक्षरशः पेस्ट बनेल. तर इथं हाताने इथं सर्व पनीर मी असं स्मॅश करून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवर आपण एक कढी गरम करायला ठेवूयात. यामध्ये मी घेत आहे एक टेबलस्पून तूप. यामध्ये आपण आता स्मॅश केलेलं सर्व पनीर घालून घेऊयात. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे पनीर या तुपामध्ये हलकंसं परतून घेणार आहोत. पुढे दोन तीन मिनिटासाठी आपण हे पनीर तुपामध्ये छान असं परतून घेऊयात. आता कलाकंद बनवण्यासाठी आपल्याला या पनीरमध्ये खवा आणि दुसरी साखर घालावी लागेल. तर इथं आपण खवा आणि साखर न वापरता इथं आपण वापरणार आहोत कंडेन्स मिल्क. तर इथं तीनशे एकाहत्तर ग्राम आपण पनीर घेतलं होतं, तर त्यासाठी तेवढ्याच मापामध्ये आपल्याला कंडेन्स मिल्क घालायचं आहे. तर ही चारशे ग्रामची टिन आहे, तर यातला थ्री फोर्थ पार्ट आपण यूज करणार आहोत. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर तुम्ही पाहताल हे मिश्रण सुरुवातीला पातळसर बनेल, पण जसं जसं आपण त्याला शिजवू ते घट्टसर असं होईल. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण सतत हलवत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. कंडेन्स मिल्क घातल्याने या मिठाईची चव अक्षरशः दुपटीने वाढते. तर पुढे एक सात आठ मिनिटातच हे मिश्रण पुन्हा घट्टसर व्हायला लागेल. तर आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरच इथं हे छान असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहताय इथं अशा पद्धतीने इथं हे मिश्रण असं घट्टसर झालं आहे. यामध्ये आपण आता थोडीशी विलायची पावडर घालूयात आणि हे एकत्र मिक्स करून घेऊयात.
तर तुम्ही इथं पाहताय कढईच्या बुडाला बिलकुल ओलसरपणा मिश्रणाचा राहिला नाहीये. इथं हे मिश्रण छान असं परतून घेतलं आहे. विलायची पावडर इथं व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि ही कढई साईडला काढून घेऊयात. इथं हे मिश्रण भरपूर असं गरम आहे. आपण स्पॅच्युलानी एकत्र हे व्यवस्थित असं हलवून घेऊन थोडंसं हे थंड करून घेऊयात. इथं या टिनला मी बटर पेपर आणि त्यावर थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आपण आता हे मिश्रण या टिनमध्ये काढून घेऊयात. तर यातलं थ्री फोर्थ मिश्रण मी इथं या टिनमध्ये काढून घेत आहे आणि आपण याला छान असं सेट करून घेऊयात. यावर आपण आता बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. तावडीप्रमाणे तुम्ही इथं ड्रायफ्रूट्स यूज करू शकता आणि त्यानंतर स्पूननी असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ड्रायफ्रूट्स या मिश्रणावर छान असे बसतील. अर्धा पाऊण तासासाठी ही मिठाई सेट होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर कढईमध्ये राहिलेलं मिश्रण इथे या प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. आपण आता पटकन ह्याचे छोटे छोटे लाडू बनवून घेऊयात. लाडू बांधताना इथं हे मिश्रण हाताला बिलकुल चिकटत नाहीये, व्यवस्थित असा हा लाडू बांधला गेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घेऊयात. आता हे लाडू आणखी छान दिसण्यासाठी यावर आपण थोडंसं केसर आणि पिस्ताचे काप लावून घेऊयात. तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू मस्त असे इथं हे झाले आहेत. दिसायलाही सुंदर आणि चवीलाही एक नंबर. तर दुसरीकडं इथं आपला हा कलाकंद छान असा सेट झाला आहे. आपण आता ह्या टिनचे कॉर्नर्स मोकळे करून घेऊयात आणि हा कलाकंद बाहेर काढून घेऊयात. छान सेट झालंय अलगदपणे इथं मी हे बाहेर असं काढून घेतलं आहे. त्यानंतर आपण आता सुरीनी ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये साईजमध्ये तुम्ही कलाकंद कट करू शकता. तुम्ही पाहताय पीसेस किती व्यवस्थित कट होतात आहेत. बिलकुल ओलसर असा तो राहिला नाहीये. छान असा हा कलाकंद सेट झाला आहे. अगदी कमी मेहनतीत आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. इथं आपण एक कलाकंदचा पीस पाहूयात. परफेक्ट टेक्स्चर आणि आतमध्ये देखील किती सुंदर असा हा कलाकंद झाला आहे. बिलकुल ओलसरपणा त्यात नाहीये. तर अशा पद्धतीने कलाकंद आणि Malai Ladoo घरच्या घरी फक्त दूध आणि कंडेन्स मिल्क वापरून इथं आपण बनवला आहे. एक नंबर चवीला झाला आहे. तर मग रक्षाबंधन असो किंवा घरी गौरी गणपती, अशी झटपट मिठाई तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.